Hello everyone, welcome back to my YouTube channel. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. सो आता उद्याची तिसरी माळ, तिसरी मालेसाठी रांगोळी काढणार आहे. सो माझ्या आजची रांगोळीची अवस्था बघा. सकाळी माझ्या म्हणजे दुसरी माळीला कोणा बघू पण दिली नाही. सकाळच्याच आव कुत्र्यांनी पुसली रांगोळी. कधी कधी माणसानं येतंय किंवा कुत्र्यानं येतंय. सो बघा काय अवस्था केली रांगोळी. डायरेक्ट कुत्रा आला ना रांगोळीवर बसला. तो जाऊ दे चला. तो आता मी दुसरी काढते का मला बोलवते नको काढू, पण काढते मी उद्यासाठी. आणि छोटीशीच काढते, फटाफट काढते. काल माझं बघलं साडे अकराला झाला सगळा. सो आता आज फटाफट काढते रांगोळी. आता ही पुसते पहिले, क्लीन करते आणि इथं असं ड्रॉइंग करते. काय र आता ड्रॉइंग करतंय आणि जेवल्यानंतर डायरेक्ट काढायला येते. सो आज पण तेवढाच लेट होईल टायमावर, बघूया कसा होतंय. छोटीशी करते रांगोळी. सो बघत राहा. आता मी क्लीनअपचा दाखवत ना, डायरेक्ट क्लीन झाल्यावर जर दाखवते तुम्हाला. सो छोटासा ब्लॉग असणार, जास्त काय मोठा नाही ब्लॉग, आपला रांगोळीचा ब्लॉग आहे. जास्त मी शूट करायला भेटत नाही, मम्मीचे पण शूट करते. माझा फोन बघा इकडे ठेवला मी नाही, हे बघा पूर्ण स्टोरेज फुल झाला आहे माझा. सो माझे पण आता काहीच काम नाही, पूर्ण स्टोरेज फुल झाला आहे. सो आता ही क्लीन करतो आणि तुम्हाला भेटतो. सो गाईज मी आता इथं क्लीन केलं आहे आणि तुम्हाला दाखवते कसं. या बघा लक्षाच्या पावट्या बघा, कुत्र्याच्या पावट्या बघा. तो इथून चढला, इथून असा असा इकडे बघा, असा असा तिकडून पळाला. एकदा त्याला एकदा त्याला हकलवला अण्णांनी. सो तो वापस तसा आला इकडून, तिकडून त्या गेटातून तिथून आला घुसून असा असा आणि डबल इथं बसला रांगोळीवर आणि इथून पळाला. आणि तिकडच्या गेटांशी ते मागच्या गेटांशी मागच्या गेटांशी तो पळाला असा चापट. इकडून इकडून एकदा आला, नंतर दुसऱ्या वेळा इथून आला. असा हलकट कुत्रा होता, कोण होता काय माहित. आले ना कधी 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 येते रिक्षाच्या किंवा गाडीच्या खाली बसतात, पण आज त्याला रांगोळी कशी दिसली काय माहितीच नाही. त्याला रांगोळी काय वाटली तर राव बसायला डायरेक्ट रांगोळीवर. तर राहू द्या, जाऊ द्या, पुसली तर पुसली. आता आपल्याला इथं दुसरी काढूया रांगोळी. स्केच काढते आता पटापट. आता वाजले साडेसात वाजले, जेवायला वरती जायचं आहे ना स्केच काढून. सो बघू चला. आता माझी ड्रॉइंग काढून झाली. आता वाटले सव्वा आठ वाजले. सो अशी मस्त आपली ड्रॉइंग काढली मी. सो आता कलर भरायचा आहे. ड्रॉइंग झाली, आता कलर भरायचा आहे. तर थोडा जेवतो आणि साडेआठ वाजता किंवा पावणे नऊ वाजता डायरेक्ट रांगोळी काढायला येतो. सो आज पण थोडा टाइमपास म्हणजे टाईम लागलच, कारण की साडीचा डिटॅनिंग वगैरे आहे थोडीशी. जसं पॉसिबल होईल तसं, कारण की उद्या कॉलेजला पण जायचं आहे. साडेसातचा कॉलेज आहे. सो बारापर्यंत झालं तरी उठेल मी.
आणि चला आता बघूया आज उद्याचा कलर. आणि I hope की उद्या कोण पुसणार नाही. उद्या मी स्ट्रिक्टली इथं सगळा लावून ठेवेल खुर्च्या वगैरे, नाही तर फेऱ्या मारतच राहावं लागेल, नाही ती दुसरी डबल परवा टायमावर मी काढणार नाही. हिचा याच देवीचा साडी चेंज करील. परवा मी काढणार नाही टायमावर, ही साडी चेंज करील, कारण तिला खूप म्हणजे होते जागरण वगैरे होते. तर बघूया आता जसा जमल तसा, पुसणार नाही. I hope असं पुसणार नाही. सो जरा आता जेवण येतं आणि मग भेटूया. आणि आज प्रांजलची अबसेंटी आहे, म्हणजे प्रांजल गेली वरती खेळायला. सो चला आता जेवूया आणि नंतर डायरेक्ट भेटू. सो गाईस आता आम्ही जेवण करून आलो आणि प्रांजल ही बघा इथं आम्ही या लाईटा बंद केल्यात, कारण की इथं अशी पाखरं येतात, तर लाईट बंद केली. आता तिकडं गेली बघा, तिकडं तिकडे गेली ती पाखरं. आता इकडची बोल
तर गाईस, इकडं पूर्ण लाईट चालू होती, त्याच्यावर पाखरू आलता म्हणून वॉचमॅननी बंद करून करून ते गेले आणि
तिथे पाल आहे आणि तिकडं आता ला आता तिकडं गेलं आणि ते पाखरं ती सगळी अंगावर येतात आणि मुंगल्या. आणि इकडं बघा
आणि इकडं बघ ना,
इकडं मुंगले आल्या आणि घेतली. बोल पटापट.
आणि अं, इकडे ही लाईट बंद आहे तर तिकडं लाईट, ही लाईट बंद आहे तर तिकडे लाईट.
हम्म सो आता मी रांगोळी काढायला घेतो. वाजलं साडेनऊ वाजलं, साडेनऊ नाही सव्वा नऊ झालं. सो आता काढायला घेते मी.
तर चला
नऊ एकोणीस झालं तर काढायला लगेच घेते. आता उजाडी तर कडनेच होते, उजेर नाही करायचं.
इकडे
मोबाईलची फ्लॅश मोबाईलची फ्लॅश मारते आणि चालू करते. काय आहे तर तर काय
आता बघा,
अवतार बघ. चल चालू करूया आपण आता.
चला चालू करूया.
चला, मम्मी सांगितली खाली देवळात जायला आली.
आली बघा मम्मी आली.
तर चला आता आपण डायरेक्ट स्टार्ट करूया.
One day later.
Hello guys, good morning. So आजची तिसरी मान आणि काल मी रांगोळी कंप्लीट नाही केली, कारण की मला वाजलं बारा. आणि बघा तिकडचा भाग झाला, इकडचा राहिलाय थोडा आणि इकडचे पाय राहिलेत. सो थोडीच रांगोळी राहिली आणि ज्वेलरी राहिली थोडी. सो मी काल बारा वाजले तरी मला झाली नव्हती, म्हणून मग अर्धी ठेवली, तिथं सामान ठेवला, वरती झोपायला गेलो. सो आता सकाळी आलो. आता वाजले किती, आठ साडेआठ झाले असतील. सो आता चालू कर, चला. सो गाईस फायनली रांगोळी झालेली आहे. सो आता वाजले साडे दहा वाजले, मी साडेआठला आलतो. सो आता फायनली झाली, थोडीशी होती म्हणून एवढा टाईम झाला. सो चला, व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला आता भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. सो आता आज व्लॉग अपलोड केला आहे, सो बघा जाऊन कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. ना ना आज पण एक व्लॉग अपलोड करीन का दुसरी मालिका, आणि आजचा व्लॉग उद्या, असं एक दिवस नंतर नंतर होती. तर सेफ्टीसाठी ते खुर्ची ठेवली, अजून काहीतरी पाहिजे होता. सो मी बघत होतो तिकडं पण काही भेटला नाही.
सो चला बाय बाय, भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. आज नाही मी चेंज करणार टायमावर, फक्त साडी थोडी करीन, साडी चेंज करीन, कारण की लय त्रास होतोय मध्ये मध्ये, म्हणजे लय त्रास होतोय. सो बघूया कसं होतंय आजचा. चल बाय बाय.